तालुका अध्यक्ष आहात काँग्रेसचे. आज काँग्रेस पक्षाचा महाविकास आघाडीचा विजय आहे. आपण तालुका अध्यक्ष म्हणून काय पहिली प्रतिक्रिया काय द्याल, काय सांगाल?
सर्वप्रथम महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना आणि काँग्रेस यांचे जे नगरसेवक आणि मॅडम आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार निवडून आल्याबद्दल त्यांचं मी प्रथम सर्वांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे राजापूर शहरातील मतदारांनी जो सुज्ञपणा दाखवला, पैशाच्या महापुरापुढे वाहून गेले नाहीत आणि त्यांनी पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभं राहून ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या मतदारांनी आपला कामधंदा वेळ काढून पक्षाचा प्रचार आणि मतदान करण्याला मदत केली त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि ज्या विश्वासाने तुम्ही आमच्यावरती ही जबाबदारी दिलेली आहे त्याच विश्वासाने आम्ही या नगर परिषदेचा विकास, सर्वसामान्यांचा विकास करू हे एवढं सांगतो. आणि आजपर्यंत जमीर खलिफे या व्यक्तीने ज्या तळागाळामध्ये जाऊन वैयक्तिक लेवलला प्रत्येकाची कामं असोत, सुखदुःखात असोत, जे काही उभे राहिले त्याचा हा परिणाम आहे असं मी समजतो आणि हा विजय मी राजापूरकरांच्या मतदारांना समर्पित करतो. धन्यवाद.